नमस्कार, मी सौ रश्मी कौलवार. मे महिन्याचा पहिला शनिवार म्हणजे स्वरचित गझल सादर करण्याचा दिवस. gajhal pravinya परिवाराचे सर्वेसर्वा pravinpujari सर, प्रणव सर, परिवारातील श्रेष्ठ ज्येष्ठ गझलकार यांना माझा सस्नेह नमस्कार करून आज प्रथमच मी माझी स्वरचित गझल सादर करत आहे. आशा करते की सर्वांना ही गझल नक्कीच आवडेल. गझल राधा वृत्तातली आहे. पूल आहे जोडणारा की दरी आहे, पूल आहे जोडणारा की दरी आहे, जोडते दोघांसही काहीतरी आहे. पूर्ण करते जीवनाच्या सर्व इच्छांना, पूर्ण करते जीवनाच्या सर्व इच्छांना, आपली आई खरोखरची परी आहे, आपली आई खरोखरची परी आहे. चंद्र फिरतो भोवताली फक्त पृथ्वीच्या, चंद्र फिरतो भोवताली फक्त पृथ्वीच्या, ओढ दोघांच्या कितीही अंतरी आहे, ओढ दोघांच्या कितीही अंतरी आहे. नेमकी डोळ्यात सजते आसवे होऊन, नेमकी डोळ्यात सजते आसवे होऊन, वेदनेची ओल इतकी भरजरी आहे, वेदनेची ओल इतकी भरजरी आहे. पुढचा शेर. नाद होता स्वप्नवेडी पाहण्याचा, नाद होता स्वप्नवेडी पाहण्याचा, पण सोडला तेव्हाच, सोडला तेव्हाच आता मी बरी आहे, सोडला तेव्हाच आता मी बरी आहे. आपल्यातच वाद राहू दे विषय संपव, आपल्यातच वाद राहू दे विषय संपव, तू खरा आहेस, तू खरा आहेस पण मीही खरी आहे, तू खरा आहेस पण मीही खरी आहे. आणि शेवटचा शेर. नांदतो हृदयात विठ्ठल मंदिरी नाही, नांदतो हृदयात विठ्ठल मंदिरी नाही, मानले तर घर तुझेही पंढरी आहे, मानले तर घर तुझेही पंढरी आहे. धन्यवाद.